श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 15वा पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवून अंती दाविती सुरभुवन, जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयांसी. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची या चित्ती, सदा अरण्यात वसती एकांती स्थळी समर्थ. परमेश्वर रूपयती ऐसे ज्याच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हसती तयाते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसाप्पा तेली राहत, दारिद्र्य पीडिला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करोन तियेवर केले शयन, ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी, मने कृपा कटाक्ष करुनी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडोनी स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती, वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसाप्पाचे श्रीचरण मन जडले तैपासून, राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्य आनंदे. मग बसाप्पाची कांता ऐकोनिया ऐसी वार्ता, करीतसे आकांता मने घर बुडाले. बसाप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोले त्यासी, मने सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसाप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त, जनापवादा न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसाप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात घोर दम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी, दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बसाप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसाप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थे केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्निसमान. पादस्पर्श सर्पा झाला बसाप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐसी परी भयभीत झाला अंतरी, तो तयांची मधुरोत्तरी समर्थ काय बोलले.
भिवू नकोस या समयी, जितुके पाहिजे तितुके घेई, न करी अनुमान काही, दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ, बसाप्पा भय सोडुनी त्वरित, करी घेऊनी अंगवस्त्र, टाकीत एका सर्पावरी. गुंडाळुनी सर्पा त्वरित, सत्वर उचलुनी घेत, तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट झाले. तेथुनिया परतले, सत्वर ग्रामामाजी आले. बसाप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथील आपले अंगवस्त्र बसाप्पा सोडुनी पाहत, तव त्यात सुवर्ण दिसत, सर्प गुप्त झाले. ऐसे नवल देखोन चकित झाला अंतःकरणी, माथा ठेवी स्वामीचरणी, प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे त्वा सत्वर, सुखे करावा संसार, दारा पुत्रा पोशिजे. असो तो बसाप्पा भक्त, संसार सुख उपभोगीत, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अध्यातरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविको परिसद पंचदश अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु, शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.